खासदार क्रीडा संग्राम हा कल्याण लोकसभेमध्ये खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी आयोजित केला. खरं म्हणजे हा अतिशय यशस्वी आणि भव्य दिव्य असा हा क्रीडा संग्राम झाला. यामध्ये सोळा खेळ शिवकालीन असतील, जमिनीवरचे असतील, ॲथलेटिक असतील, बॅडमिंटन असेल, फुटबॉल असेल, सगळे खेळ या ठिकाणी खेळवले गेले आणि चा पाच ते सहा शहरांमध्ये या लोकसभेमध्ये आणि पंचवीस ते तीस हजार खेळाडूंनी सहभाग घेतला आणि एक भव्य दिव्य असा या ठिकाणी हा क्रीडा संग्राम झाला आणि सर्व खेळाडूंनी त्याचा आनंद घेतला. खरं म्हणजे जिल्ह्यामध्ये चांगलं टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, परंतु त्याला प्लॅटफॉर्म पाहिजे आणि म्हणून त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा काम खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी केलं. त्यामुळे याच खेळातले, याच क्रीडा संग्राममधले अनेक खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या देशाचं, आपल्या राज्याचं, शहराचं नावलौकिक करतील आणि म्हणून हा एक क्रीडा संग्राम एक आगळा वेगळा, मी मला वाटलं एक क्रीडा महोत्सव आहे, तर क्रीडा संग्राम का नाव दिलं, तर बघितलं तर हजारो लोक या ठिकाणी आहेत. हा खासदार क्रीडा महासंग्राम अशा प्रकारचं याचं स्वरूप प्राप्त झालं आणि म्हणून हा अनेक ठिकाणी दरवर्षी मॉडेल म्हणून याचं आपण आयोजन करू शकतो. खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम जसं राज्य सरकार करतं आहे, आज एशियन गेममध्ये आपल्या राज्यातल्या अनेक खेळाडूंनी गोल्ड मेडल मिळवली मिळ मिळवलेली आहे आणि आपण राज्य सरकार देखील खेळाडूंना प्रोत्साहन देत आहे. त्यांना लागणाऱ्या सुविधा, त्यांना मैदान, त्यांना इंडोर स्टेडियम, त्यांना स्टेडियम, त्यांच्या बक्षिसांची रक्कम आपल्या सरकारने दुप्पट केली आणि म्हणून कोठे या खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम राज्य सरकार देखील करतं आहे, केंद्र सरकार देखील, मोदी साहेब देखील करतात खेलो इंडियाच्या माध्यमातून आणि खासदारांनी हे आयोजन अतिशय यशस्वीपणे केलं. मी या सर्व जे आयो जे टीम, त्यांची जी टीम आहे, कार्यकर्ते आहेत, किंबहुना विविध खेळांचे जे प्रमुख आहेत, सेक्रेटरीज आहेत, असोसिएशन आहेत, त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी अतिशय उत्कृष्ट single zero injury zero injury आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या खेळाचं आयोजन केलं, या खेळाडूंना प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.